टोरेंटोचा जो विषय आहे की मी असा एक अभ्यास केलाय की आता ठीक आहे, ठाण्यामध्ये मला एक अभिमान का वाटतो माहिती आहे का, ठाण्यातल्या नेत्यांचा, शाखा प्रमुख असू दे, साधा वॉर्ड अध्यक्ष असू दे, शहर प्रमुख असू दे, ठाण्यातल्या लोकांचा दरार आहे भाई. इथला प्रत्येक पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, प्रत्येकाचा दरार आहे. जर वीज बिल जास्त आले तर ठोकतात हे लोक. आणि आम्ही हे लाईव्ह केलेलं आहे. हे सगळे इथल्या आपल्या महिला भगिनी पण जर वीज बिल वाढवलं, दोनचं पाच हजार केलं, दहा हजार केलं, डायरेक्ट दणका असतो. तिथं टोरेंटो काय मचवतंय, काय माहोल करतंय, त्रास देतोय लोकांना.
पहिली गोष्ट तुम्ही दणका देता मला मान्य आहे, परंतु टोरेंट तुमच्या पण कळव्या मुंबऱ्यात घुसली.
हा, बरोबर बरोबर.
हा, तेव्हा तुम्ही कोणी दणका नाही दिला, घुसली.
इथे इथे वीज एम एस सी बीचा विषय सांगतोय, टोरेंटोचं पण अनेक विषय आपण कव्हर केलेले आहेत.
ऐका ना, हा नाही, टोरेंटचा विषय मी
आता हा कळव्याकडे येऊया आपण.
आता टोरेंटचा विषय बोलतो तुम्हाला मी. बघा आमच्याकडे काय आहे, आपण जर जसं क्रिकेटच्या मैदानाचं बोलतो की टायमिंग शॉट लागला तर तो सिक्सर लागतो, तरच तो चौकार लागतो. तसा विषय आहे दोन हजार सत्तावीस जानेवारी तोपर्यंत त्यांचं ॲग्रीमेंट आहे आणि म्हणून जोपर्यंत त्यांचं ॲग्रीमेंट आहे त्या तोपर्यंत ऑफिशियली लिगली आपण काय करू शकत नाही. परंतु आता त्या गोष्टीला एक वर्ष बाकी आहे, म्हणून आता ते आंदोलन चालू करणार आम्ही. मग सगळीकडे जाणार, न्यायालयातही जाणार, आंदोलनही चालू होणार. आणि तुम्हाला मी सांगतो की टोरंट आल्यापासून सगळे नेते थकले. मी शब्द दिला होता, माझ्यावर अनेक आरोप झाले, मला काय हरकत नाही, परंतु हेही सांगतो आत्ता दोन हजार सत्तावीसला त्यांचा ॲग्रीमेंट आलाय, आता तुम्ही मजा बघा.
एक मला एक प्रश्न होता, ॲग्रीमेंट करताना किंवा एखादी कंपनी येत असताना नेत्यांकडनं विरोध का केला जातो? कळव्याचा पण विषय, तो कळव्यात पण टोरेंट आहेत. आव्हाडांनी आंदोलन केलं होतं, ठाणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दोन हजार वीस पासून ते विक्रांत चव्हाण आहेत, त्यांनी देखील आंदोलन केलं होतं. मला अनुषंगाने हा प्रश्न विचारायचा, ठाणे, भिवंडी या सगळ्या ठिकाणी हे जे वीज कंपनी किंवा एक खाजगीकरण चालू आहे, खाजगीकरणाबद्दल आपण काय लढा नाही का उभारू शकत?
बघा खाजगीकरणात पण तुम्ही लोकांना जरी विचाराल का तुम्हाला एम एस सी बी पाहिजे का टाटा पाहिजे, तर लोक सांगतील दोन्ही चालतील. फक्त अशा काहीच कंपन्या आहेत टोरंटसारखा ज्या कंपन्या त्यांना विरोध आहे लोकांचा, कारण ह्या कंपन्या अशी लोकांची पिळवणूक करतात. मी स्वतःही बघतो ना. आणि आता पुढच्या महिन्यापासून याच्या विरोधात मी आंदोलन घेतोय.
दोन हजारचं कधी कधी वीस हजार पण हे लोक बिल करतात. आणि बघा, आज तुम्ही खासदार आहेत, मी पत्रकार आहेत, इथं आलेले सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणार, पण वाईट याचं वाटतं की सर्वसामान्य माणसाला जेव्हा ही व्यवस्था कुठल्या सरकारबद्दल नाही बोलत आहे, कुठल्या पक्षाबद्दल नाही बोलत आहे, ही व्यवस्था कुत्र्या मांजरांसारखी जेव्हा वागवते तेव्हा एक मनाला वेदना होते.
बघा आता टोरंटविषयी तुम्ही जे बोलले, मी तुम्हाला सांगतो, आत्ताचं जे आंदोलन असेल ना ते खूप वेगळं आंदोलन असेल.
खूप वेगळं. म्हणजे एक तर टोरंटोने आम्हाला सोडून तरी जावं, म्हणजे तीच परिस्थिती त्यांची, कारण लोकांचा उद्रेक होणार आहे.
टोरेंटोनी.
फक्त काय आहे, कोणी नेते नेतृत्व करत नव्हते. आमच्याकडं हा खासदार दहा वर्ष राहिला, अगोदरची राहिले, परंतु कोणीही टोरंटच्या विरोधात लोकांचं नेतृत्व केलं नाही. लोकांचा विरोध आहे, लोक रस्त्यावर उतरतात, परंतु नेतृत्व हे करायला पाहिजे आणि ते नेतृत्व आता आपण करू.